तडीपार माजी आमदार पुण्याच्या निवडणुकीत उघड माथ्याने प्रचार करत फिरतोय, त्यामुळे पोलिसांच्या नाकाखालीच नियमांचा धिंडवडा उडवलाय. काँग्रेसने आता थेट पुराव्यांसह मैदानात उतरून पोलीस प्रशासनालाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं असून पुण्यात नेमकी कोणाची सत्ता चालते असा प्रश्न विचारला जातोय. निवडणुकीच्या धामधुमीत चक्क एका तडीपार केलेल्या आमदाराने प्रचाराची धुरा सांभाळल्याचा खळबळजनक आरोप झालाय. जाणून घेऊयात हा सगळा प्रकार नक्की काय आहे या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात Thodkyaat. Pune महानगरपालिकेच्या रणधुमाळीत सध्या अनेक आरोपांच्या फैरी झाडल्या जात असतानाच एका धक्कादायक प्रकरणाने राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. पुण्यात आधीच गुन्हेगारांच्या उमेदवारीवरून आरोप प्रत्यारोप होत आहेत. एकीकडे अजित पवारांवर गुन्हेगारांच्या नातेवाईकांना उमेदवारी दिल्यामुळे सत्ताधारी आरोप करत होते, तर दुसरीकडे त्याच सत्ताधारी पक्षाच्या प्रचारासाठी चक्क तडीपार आमदार शहरात आलाय. ज्याला पोलिसांनी शहरातून तडीपार केलं होतं तोच आता सत्ताधारी पक्षाच्या उमेदवारासाठी उघडपणे रस्त्यावर उतरून प्रचार करताना दिसल्याचा दावा काँग्रेसने केलाय. आमदार अनिल भोसले यांना शिवाजीराव भोसले सहकारी बँक गैरव्यवहार प्रकरणी ईडीने अटक केली होती. पैशांच्या अफरातफर आणि इतरही अनेक गुन्हे त्यांच्यावर आहेत. त्यानंतर त्यांना तडीपार करण्यात आलं. तरीही माजी आमदार अनिल भोसले वाकडेवाडी परिसरात खुलेआम फिरताना दिसलेत. त्यांची पत्नी रेश्मा भोसले यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली आहे आणि त्यांच्याच प्रचारासाठी अनिल भोसले हे मतदारसंघात फिरत आहेत. एवढंच नाही तर प्रचारादरम्यान काळी जादू करण्यासाठी त्यांनी काही तांत्रिक सुद्धा आणले होते आणि या सगळ्याचं सीसीटीव्ही फुटेज काँग्रेसचे उमेदवार राजू पवार यांनी माध्यमांसमोर आणलंय. अनिल भोसले तडीपार असतानाही प्रचारासाठी आणि ते सुद्धा सत्ताधारी पक्षाच्या प्रचारासाठी शहरात येतो. निवडणुकीच्या काळात आचारसंहितेचं पालन करण्याचं आवाहन करणाऱ्या प्रशासनाच्या डोळ्यादेखत हा गोंधळ सुरू आहे. या प्रकरणी काँग्रेसने तक्रार केली आहे. या तक्रारीमुळे आता पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. निवडणुकीच्या काळात शहरात कडेकोट बंद असल्याचा दावा केला जात असताना एका तडीपार व्यक्तीने पोलिसांना न जुमानता शहरात येणं कसं काय शक्य आहे याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. निवडणूक आयोग या तक्रारीवर आता काय पावलं उचलणार आणि संबंधित उमेदवारावर किंवा त्या तडीपार माजी आमदारावर काय कारवाई होणार याकडे संपूर्ण पुणे शहराचं लक्ष लागून राहिलंय. या प्रकरणामुळे राजकारण आणि गुन्हेगारी यांचं साटलोटं पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलंय. या सगळ्यामुळे विरोधकांच्या हातात आयतं कोलीत मिळालंय. आता तुम्हाला या प्रकरणी काय वाटतं? एका तडीपार केलेल्या आमदाराने प्रचारात येणं, ते सुद्धा सत्ताधारी पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारात येणं हे कितपत योग्य आहे? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.